ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही रोखण्यासाठी आहे. विकास कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा यांचा प्रचार दौरा शिरढोणमधून करण्यात आला. शिरढोणमधील प्रत्येक गल्लीतून ही प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी आपल्या भाषणातून विकास कांबळे यांनी व्यक्त केले, ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही रोखण्यासाठी आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजे. शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते गणपतदादा पाटील, शिरोळ तालुक्यातले माजी आमदार उल्हासदादा पाटील, जिल्हा अध्यक्ष वैभव उगळे, शिरढोण नगरीचे सरपंच बाबासो हेरवाडे, उपसरपंच रेश्मा चौधरी, कल्लाप्पा टाकवडे, सोहेल बांदार, महादेव पांदारे, सागर टाकवडे, अप्पासो पांदारे, रवी कांबळे, सुरेश कोरे, सर्व संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी व सर्व मतदार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.